नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजे वृषभ राशीच्या सप्टेंबर 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतात हे विसरून चालणारच नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ मिळणारे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित अनुभवायला मिळतात. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार या महिन्यातले शुभ अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागात. मंडळी, शनी ग्रह 29 जून पासून झाला आहे वक्री आणि राहणार आहे वक्री 138 दिवसांसाठी 15 नोव्हेंबर पर्यंत. काय असणार आहे त्याचा परिणाम आपल्या राशीसाठी अवश्य पाहायला विसरू नका. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे आणि महत्त्वाचे व्हिडिओ सुद्धा खाली दिलेले असतात. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा सप्टेंबर महिना आपल्या वृषभ राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र 18 सप्टेंबर पर्यंत राहणार आहे कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानामध्ये आणि त्यानंतर शुक्र ग्रहाचं गोचर भ्रमण त्याच्या स्वतःच्या राशीमधून म्हणजे तूळ राशीमधून सुरू राहील. याचा लाभ म्हणजे हा महिना आपल्यासाठी आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने, आर्थिक लाभाच्या दृष्टीने विशेष सहाय्यकारी राहणार आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी हे असणारे अत्यंत शुभ पर्वणी, विशेष करून ज्यांना सोनं, दागदागिनं, जमीन जुमला, राहतं घर, घर बांधण्यासाठीची जमीन, NA plot, शेत जमीन यामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी लाभाचे योग या महिन्यामध्ये जुळून आलेले आहेत. त्यामुळे आपल्या डोक्यात तसे काही विचार सुरू असतील तर अवश्य त्याचा लाभ या महिन्यात घ्यावा. भाग्यस्थानावर म्हणजे नवम स्थानावर धनस्थानातील मंगळ ग्रहाची आणि प्रथम स्थानातील गुरुग्रहाची शुभदृष्टी पडत असल्यामुळे व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींना काही नवीन मार्गांचा अवलंब करायचा असेल कामाच्या किंवा व्यवसायाच्या संदर्भात काही नवीन गोष्टींवर काम सुरू करायचं असल्यास अवश्य आपण हा निर्णय या महिन्यात घेऊ शकता. कर्मस्थानातील वक्री शनी या संदर्भात आपल्याला नोकरीत नोकरदार मंडळींना सुद्धा मदतगार ठरतो आहे. याही महिन्यामध्ये मंगळ ग्रहाची साथ व्यावसायिक मंडळींना कुंडलीच्या धनस्थानातून दुसऱ्या घरातून अतिशय उत्तम लाभणार आहे. विद्युत उपकरणं, मशिनरी, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिसिटी, अग्नी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, गाड्यांचे सुटे भाग, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काही निर्मिती करत असाल तर अशा विषयात असलेल्या आपल्या राशीच्या व्यावसायिक मंडळींना हा कालखंड यशस्वी जाणार आहे, लाभाचा जाणार आहे. काही वाढ यामध्ये जर आपल्याला करायची असेल तर अवश्य करू शकता.
16 सप्टेंबर पर्यंत सुखस्थानातून भ्रमण करणारा रवी ग्रह नवीन वास्तूमध्ये गृहप्रवेश करण्याचे संकेत सुद्धा देतो आहे. तर ज्यांना नवीन वास्तू खरेदी करायची त्यांचे वास्तू खरेदीचे व्यवहार पूर्ण करायला, मनासारखी वास्तू मिळायला, शोधायला हा कालखंड अतिशय लाभाचा राहतो आहे. तर नवीन वाहन घेण्यासाठी सुद्धा शुभकारक आहे हा कालखंड. कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांची साथ तर कुटुंबामध्ये आपल्या वडिलांची साथ या काळामध्ये आपल्याला अतिशय उत्तम रीतीने मिळताना दिसते आहे. पितृक संपत्तीचे काही वाद असतील तर त्यामध्ये तोडगा निघायला सुद्धा मदत होईल. यामध्ये आपल्या भावंडांची सुद्धा आपल्या बाजूने उत्तम साथ मिळेल. काही नवीन तंत्रज्ञान शिकण्यासाठी अवश्य नियोजन याही महिन्यात करू शकता आपल्या पुढील करिअरच्या डेव्हलपमेंटसाठी. विद्यार्थ्यांसाठी पंचम स्थानामध्ये 23 सप्टेंबर नंतर येणारा बुद्धीचा आणि विद्या अभ्यासाचा कारकग्रह बुध विद्यार्थ्यांना शुभ परिणाम वाढवतो आहे. त्यापूर्वी काही महत्त्वाच्या परीक्षा देणार असाल तर मात्र जास्त काळजी घ्यायची आहे. कॅम्पस प्लेसमेंट, इंटरव्ह्यू यासाठी मात्र जोरकस प्रयत्नांची गरज भासणार आहे. बिलकुल ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका, पूर्ण तयारीने या सगळ्या गोष्टींना सामोरे जा. जे विद्यार्थी कला, फोटोग्राफी, स्पर्धा परीक्षा, वाणिज्य, कायदा, fashion designing, interior designing, beauty parlour, share market, travels and tourism, publication, पत्रकारिता, social management, social media, event management अशा विषयामध्ये शिक्षण घेत आहेत आणि सोबत फ्री लायसनिंग पद्धतीने काम करून एक्स्ट्रा इन्कम करू इच्छितात त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभाचा राहणार आहे. अवश्य निर्णय घेऊ शकता. प्रेमसंबंधाचा विचार करता हा महिना पंचम स्थानाचे शुभ परिणाम वाढवणारा राहतो आहेच. त्यामुळे प्रेमसंबंधातील काही जुन्या मतभेदांच्या समस्या असतील आपल्या प्रेमसंबंधात तर या काळात दूर व्हायला मदत होईल. तर शुक्र, गुरु, रवी आणि बुध या ग्रहांचे शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी अतिशय सुंदर प्रतिसाद देणारा राहील. त्यामुळे अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने वाढवत असाल तर उत्तम राहील. आपल्या विवाहस्थानाचा स्वामीग्रह मंगळ ग्रह संपूर्ण महिन्यासाठी कुंडलीच्या धनस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे, याचा लाभ म्हणजे आपल्या जोडीदाराच्या कार्यामध्ये खूप चांगला करिअर ग्रोथ होण्याचा कालखंड दाखवतो आहे. आर्थिक प्रगतीसाठी ही वेळ उत्तम राहील. त्यामुळे अवश्य आपल्या जोडीदाराच्या कार्यात आपला सहभाग वाढवून दोघांचाही फायद्याचा हा लाभ अवश्य घ्या. संपूर्ण महिन्यासाठी मंगळ ग्रह दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे मात्र आपल्या बोलण्यावर थोडंसं नियंत्रण ठेवा, रागाने बोलणं टाळा. कारण कुंडलीतील दुसरं घर हे वाचास्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि वाचास्थानामध्ये उग्र असा मंगळ आल्यावरती ही काळजी घ्यावी लागते. आरोग्याच्या संदर्भात या महिन्यात पोटाचे आजार सांभाळायचे आहेत, तसेच जुने पित्ताचे आणि ब्लड प्रेशर संबंधित तक्रारी सुरू असतील तर काळजी घ्या, पथ्यपाणी सांभाळा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने वागा.
बाहेरगावचे प्रवास करणार असल्यास आपल्या कागदपत्रांची मात्र योग्य ती काळजी घ्या. तसेच वेळेचं योग्य नियोजन करून ठेवा, नाहीतर थोड्यासाठी चांगली वेळ हातातून निसटू शकते, फसगत होऊ शकते, तेव्हा सांभाळा. नवीन जागेमध्ये शिफ्ट होण्यासाठी हा महिना उत्तम राहील. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असतात, वास्तूला एक सुंदर असा शास्त्राप्रमाणे आकार द्यायचा असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा रीतीने केलं जातं मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. या महिन्यामध्ये शेअर मार्केटचा विचार करता engineering, electronic, auto, power, pharma, finance, banking, IT, chemical, infra, steel, oil हे सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतायत. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा संपूर्ण महिना लाभाचा राहणार आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या सप्टेंबर महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. मंडळी, आपण राशी भविष्य मासिक पाहतो आहोत. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. असं गोचर भ्रमण ह्या संपूर्ण महिनाभरात सगळ्या 12 राशींमधून आणि 12 घरातून होत असतं. 2.25 दिवसांनी राशी बदलतो चंद्र. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा त्या दिवसामध्ये मात्र शास्त्राच्या नियमानुसार घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि आपल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची. या महिन्यामध्ये हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं, 12वं राहणार आहे 7, 8, 12, 13, 20, 21 सप्टेंबर या तारखांना. त्यामुळे या दिवशी सावधानता ठेवा, आरोग्य सांभाळा आणि मानसिक शांतता ढळणार नाही याकडे जास्त लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये राहत आहे 1 ते 6, 9 ते 11, 14 ते 19 आणि 22 ते 30 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वपूर्ण गोष्टींची खरेदी करणार असाल, मौल्यवान गोष्टी खरेदी करणार असाल, काही महत्त्वाचे निर्णय घेणार असाल, गाठीभेटी करणार असाल, अवश्य यापैकी तारखा वापरू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक पुन्हा आठवण करतो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, अवश्य ते व्हिडिओ सुद्धा पहा. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी लक्ष्मीचा बीजमंत्र आहे ओम श्रीम नमः, एक माळ अवश्य करा आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ आपल्या उपासनेत अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती वृषभ राशीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका आपल्या मित्रपरिवारांमध्ये, नातेसंबंधामध्ये. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य अवश्य पहा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल आमच्याकडून तर आमच्या फोनपेवरती 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच नंबरवर व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठे असाल मागवू शकता. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा अप्रतिम ग्रंथ परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला 151 रुपये फोन पे करून आपण अवश्य मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी वास्तूमध्ये आणि ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी या सुद्धा गोष्टी मागवण्याकरता आपण अवश्य आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. मंडळी, या श्रावण महिन्याच्या निमित्ताने बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत, अवश्य आपल्या चॅनलमध्ये जाऊन ते व्हिडिओ तपासून घ्या. काही सुंदर व्हिडिओ आपल्याला निश्चितच फायदा करून देतील. आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. वृषभ राशीला हा महिना अत्यंत आनंदाचा, साफल्याचा आणि सुखसमाधानाचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ आया असावा. Thank you.